प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सहा मार्चच्या भागामध्ये पुरुषोत्तम म्हणत असतो, मुक्ता किचन आवरते की काही बनवती आहे, मला न वास येतोय. तितक्यात मुक्ता लाडू बनवून आणते आणि सई म्हणते खूप छान झालाय लाडू. सागर पण सांगतो हो लाडू खूप छान झालाय. त्यावरती मुक्ता सांगते म्हणजे मी किचनमध्ये आवरत होते ना त्यावेळेला बऱ्याचशा पुरणपोळ्या मला दिसल्या, मग वेस्ट नको जायला म्हणून मी सगळ्या पुरणपोळ्या मिक्सरला लावल्या आणि पुरणपोळीचा लाडू बनवला. यावरती पुरुषोत्तम म्हणतो बघितलंस का माझी लेक, बघितलीस का किती सुंदर तिने लाडू बनवलेत ते. यावरती माधवी म्हणते हो हो, पण फक्त लेकीचं कौतुक करायची काही गरज नाही आहे हं, मी सागररावांना पण बघितलं, म्हणजे वेलचीची पूड वस्त्रगाळ करण्यापासून त्यांनी इतकं सगळं व्यवस्थित केलं ना, म्हणजे पद्धतशीर काम केलं बरं का त्यांनी. मुक्ता म्हणते आई तू पार्टी बदललीस का? यावरती माधवी म्हणते नाही गं, जे खरं आहे त्याचं कौतुक करायला नको का? पुरुषोत्तम म्हणतो मुक्ता पण मी नाही हं पार्टी बदलले, मी अजूनही तुझ्याच पार्टीमध्ये आहे. असं म्हणत गप्पा टप्पा चालू असताना सई सांगते आज तर माझा दिवस खूप छान गेला, म्हणजे बाबांनी पुरणपोळी बनवली, मुक्ताईने पुरणाचे लाडू बनवले आणि आज मला आदित्य दादा पण भेटला होता. असं म्हटल्यावरती सागरचा चेहरा मात्र पडतो. मग इकडे मुक्ता सांगते हो तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं, म्हणजे आदित्यचं सईच्या स्कूलमध्ये ॲडमिशन झालंय. यावरती सागर म्हणतो गुड गुड, पण सागरचा चेहरा मात्र पूर्णपणे पडलेला असतो. आदित्यचं नाव काढल्यामुळे त्याच्या सगळ्या आठवणी जाग्या होतात. तोपर्यंत इकडे आता पुरुषोत्तम आणि माधवी म्हणतात चला चला आम्ही जरा कामं आटपून येतो, म्हणून दोघं जण तिकडून निघतात. आणि मग आता सागर आणि मुक्ता दोघं गप्पा मारत असताना मुक्ता म्हणते जा सई बाळा तू आजीला मदत कर जा. त्यानंतर मुद्दाम सईला आत पाठवून मुक्ता म्हणते तुम्ही काळजी करू नका, एक ना एक दिवस आदित्य तुमचं प्रेम समजेल, तुम्ही त्याच्यावरती किती प्रेम करता ना हे त्याला खरंच कळेल. सागर म्हणत असतो आता रोज स आपल्या मुक्ता तू सई आणि आदित्यची भेट होईल आणि त्या निमित्ताने मला सुद्धा आदित्यला पाहता येईल. ज्या वेळेला सईला मी आणायला जाईन लांबून मी आदित्यला नक्कीच बघेन. मुक्ता विचार करते खरंच म्हणजे आदित्यला यांचं प्रेम कधी समजणार, एक बाप आपल्या मुलावरती किती प्रेम करतोय पण मुलाला मात्र ते प्रेम काही कळतच नाहीये. मुक्ताला खूप वाईट वाटत असतं. तोपर्यंत सगळेजण घरी येतात. घरी आल्यावरती मात्र लकी हात गळ्यामध्ये हार बीर घालून नाचतच येतो. मी एम बी एमध्ये डिस्टिंक्शनमध्ये आलो, मी एम बी एमध्ये डिस्टिंक्शनमध्ये आलो असं म्हणत तो नाचत असतो.
त्यावरती इंदिरा सांगते पास झालास ना तू. यावरती लकी म्हणतो अगं डिस्टिंक्शनमध्ये आलोय. मग सागर म्हणतो काय रे रिझल्ट दाखव तुझा. मग आता लकी रिझल्ट दाखवतो, seventy five point one percent mark आलेले असतात. आणि लकी म्हणतो तू बोललेलास ना मला की मार्क चांगले काढून दाखव, बघ दादा मी काढलेत ना चांगले मार्क. असं म्हणत लकी आपल्या मार्कांचा रिझल्ट दाखवतो आणि सगळेजण खूप खुश होतात. मुक्तासुद्धा लकीला कॉंग्रॅच्युलेशन्स करते. त्यावरती लकी म्हणतो हे बघ दादा तू बोलला होतास ना की मला चांगले मार्क मिळाल्यावरती मी जे बोलीन ते देईन. बापू म्हणतात थांब आधी रिझल्ट बघू दे किती खरा आहे किती खोटा आहे ते. लकी म्हणतो बापू तुम्ही दरवेळेला असंच बोलता. त्यावरती इंदिरा बोलते बरोबर आहे, माझ्या पोरांनी इतके चांगले मार्क काढले तरी पण त्याच्यावर डाऊट घेताय तुम्ही. असं म्हणत आता मात्र इंदिरा लकीची बाजू घेते. लकी म्हणतो दादा मला दीड लाख रुपये पाहिजेत. यावरती सागर म्हणतो दीड लाख कशासाठी? तर लकी सांगतो अरे आम्ही जे पोरं पास झालोत ना ते आम्ही पिकनिकला जाणार आहोत, त्यासाठी मला दीड लाख पाहिजे. तू म्हटला होतास की नाही की मी मार्क चांगले काढले तर तू मागशील ते देईन. यावरती सागर म्हणतो हो मी तुला बोललो होतो. त्यावरती कोमल म्हणते अरे दीड लाखाला किती शून्य असतात माहिती आहे का तुला? त्यावरती लकी म्हणतो तू गप गप, मी एम बी ए केलेलं आहे, तू नको मला सांगू. आणि दादाने मला सांगितलेलं आहे की मला चांगले मार्क मिळाल्यावरती तो मला जे हवे ते घेऊन देईल. असं म्हणत लकी आता इकडे कोमलला गप्प बसवतो. त्यावेळेला सई म्हणते पप्पा तू दे ना त्याला पैसे, त्याला जाऊ दे ना पिकनिकला. यावरती आता मात्र लकी म्हणतो मुक्तावहिनी तू पण शिफारस कर की माझी. मुक्ता म्हणते म्हणजे खरं तर एरवी दीड लाख रुपये द्यायला मी कधी होकार दिला नसता, पण त्याने इतके चांगले मार्क काढलेत तर नक्कीच तो डिझर्व करतो. यावरती सागर म्हणतो हे बघ मला ना तुला पैसे देण्यासाठी कुणाच्या शिफारशीची गरज नाही आहे, म्हणजे तू कुणाची शिफारस करावी अशी काही गरज नाही आहे. मी तुला कबूल केल्याप्रमाणे मी नक्कीच तुला दीड लाख रुपये देईन, जा तू एन्जॉय कर. असं म्हणत सागर आता लकीला दीड लाख रुपये देण्याचं प्रॉमिस करतो. लकी सगळ्यांच्या नमस्कार करतो आणि घरामध्ये आनंदाची बातमी असते. बापू म्हणतात चला आपल्या घरामध्ये एक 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 सगळे प्रश्न सुरळीत मार्गी लागलेले आहेत, खरंच खूप आनंदाचा क्षण आहे. असं म्हणत बापू खुश झालेले असतात आणि घरातले सगळेच मंडळी खुश असतात. त्यावेळेला इकडे आता बापू म्हणतात चला गोडधोडाचं काहीतरी झालं पाहिजे. तर इंदिरा म्हणते हो तुमच्या गोडधोडाचं सून करेल की. मुक्ता सांगते हो मी करते की, मी नारळ खोवून ठेवलेला आहे, नारळाच्या वड्या करू का? यावरती इंदिरा म्हणते गोडधोड करायचं म्हटलं ना की हिला खूप आनंद होतो, पण तेच तिला मासे करायचे म्हटले की हिचं तोंड मात्र पडतं. बापू म्हणतात मासे हवेत तुला, मग एक काम कर, माशामध्ये आप हिने मस्तपैकी रवा आणि खोबरं भरून करायला सांग हलवा. इंदिरा म्हणते काय बोलताय तुम्ही? अशी थट्टा मस्करी चालू असते. तोपर्यंत इकडे आता सागर ऑफिसला आलेला असतो.
सागर ऑफिसला असतो आणि तो एका डायरीवरती कविता लिहित असतो. मिहीर म्हणतो, काय करतोयस तू? यावरती सागर म्हणतोय, मी कविता लिहितोय. मग मात्र आता इकडे मिहीर ते कविता वाचायला लागतो आणि तो म्हणतो, ह्या कविता मुक्तावहिनीसाठी, या कविता लिहून तिला इम्प्रेस करणार आहेस? नाही नाही रे, इम्प्रेस होण्यापेक्षा ती जास्त डिप्रेसच होऊन जाईल या सगळ्यामुळे. मग मात्र इकडे आता काहीतरी वेगळी युक्ती करायला पाहिजे जेणेकरून मुक्ताला इम्प्रेस करायचं आहे असं सागर विचार करतो आणि तो घरी येतो. घरी आल्यावरती सागर आपला मोबाईल काढतो, सोशल मीडिया अकाउंट उघडतो आणि तो विचार करतो, आत्तापर्यंत सावनीने सगळं पाहिले असेल आणि मला जे हेतू साध्य करायचा आहे तो माझा हेतू साध्य झाला असेल. असा विचार करत असताना तिकडून चिडचिड करत इंदिरा येते आणि म्हणते, बघितलं तुमची सून, म्हणजे आपल्याला जेवण करायचं आहे तरीसुद्धा अजून किचनमध्ये सुद्धा आलेली नाही आहे, म्हणजे मीच एकटी राब राब राबायचं का? त्यावरती सागर म्हणतो, आई तू सुद्धा काही करायची गरज नाही आहे आणि मीच मुक्ताला बाहेर येऊ नको सांगितलंय, कारण मी बाहेर जेवणाचा प्लॅन केलेला आहे. यावरती इंदिरा म्हणते, बघितलं म्हणजे आपल्या दोघांचं तरी जेवण बनवायला पाहिजेच ना. सागर म्हणतो, कुणाचंही जेवण बनवायची काही गरज नाही आहे, मी हॉटेलमध्ये टेबल बुक केलेला आहे आपल्या सगळ्यांसाठी, तुम्ही फक्त जाऊन तयार व्हा, किचनमध्ये आज काही बनणार नाही, आपण सगळेजण बाहेर चाललोय. असं म्हणत सागरने इंद्राला सांगितल्यावरती इंद्रा म्हणते, हो सगळे बाहेर जायचं. मग इंद्रा आणि बापू तयार होण्यासाठी निघतात. सागरने टेबल बुक केले म्हणून सगळ्यांना आनंद झालेला असतो. मुक्ता सुद्धा हॉटेलमध्ये जाण्यासाठी तयार होत असते. कोणती साडी नेसू म्हणून ती आता ग्रे कलरची साडी काढते. तितक्यात तिकडून सागर येतो आणि तो पाहतो की मुक्ता तयार होत आहे. मग तो तिच्या वॉर्डरोबमधून एक अशी मरून कलरची सुंदर साडी काढून आता बेडवरती ठेवतो. मुक्ता हे सगळं पाहते आणि ही साडी मी नेसावी असं सागरना वाटते. हा विचार करून ती हातामधली साडी बाजूला ठेवते आणि सागरने काढलेली साडी ती नेसण्यासाठी घेते. आता ती साडी लावून पाहते आणि घरातल्या घरात हसायला लागते. तोपर्यंत सागर बाहेर येतो आणि मुक्ता तयार होत असते. बापू, इंदिरा एक एक जण सगळे तयार होऊन येतात. लक्की येतो. त्यावेळेला लक्की म्हणतो, दादूस अरे कुठच्या जायचंय आपल्याला हॉटेलमध्ये? त्यावरती कोमल म्हणते, आपण ना एका दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊया. स्वाती सांगत असते, आपण अशा ठिकाणी जाऊया, असं तिघांचीच चर्चा चालू असते. त्यावरती इंदिरा सांगत असते, जो कोणी पार्टी देणार आहे त्याला पण विचारा कुठे जायचं आहे ते. असं म्हणत कुठे जायचं कुठे जायचं हे सगळं डिस्कशन चालू असताना सागर सांगत असतो, तुम्ही काळजी करू नका, मी टेबल बुक केलंय. आणि त्याच वेळेला सागरच्या पोटात दुखायला लागतं. ॲक्च्युली सागरच्या पोटात दुखत नसतं, हे सगळं नाटक असतं. सगळ्यांना घराच्या बाहेर पाठवून त्याला मुक्ताला आपल्या मनातली गोष्ट सांगायची असते. मग सागरच्या अचानक पोटात दुखायला लागल्यावरती इंदिरा म्हणते, काय नाही, कोण कुठे बाहेर बिहेर जाणार, म्हणजे मी खिचडी भात टाकते. लकी म्हणतो, मम्मी काय गं अशी करतेस? यावरती इंदिरा म्हणते, तुमच्यासाठी चिकन आहे, खिचडी भातासोबत चिकन खाऊन घ्या. आता मात्र स्वाती म्हणते, हो बरोबर आहे, भैयाला त्रास होतोय ना, मग आपण नको जाऊया. त्यावरती आता इकडे सागर म्हणतो नाही नाही, कोणीही प्लॅन कॅन्सल करायची गरज नाही आहे, तुम्ही सगळ्यांनी जा. स्वाती सांगते मग मी तुझ्यासोबत थांबते, मला फक्त येताना चिकन चिली घेऊन या. इंद्रा म्हणते ठीक आहे ठीक आहे, तू थांब बरं. तितक्यात तिथे मुक्ता येते, काय झालं? त्यावरती सागर म्हणतो तुम्ही माझ्यासोबत थांबाल का? त्यावरती मुक्ता म्हणते हो थांबेन, पण झालंय तरी काय? यावरती सागर सांगतो काही नाही, पोटात दुखतंय माझ्या. मग मुक्ता सांगते ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तुम्ही सगळ्यांनी जा हॉटेलमध्ये, मी थांबते इथे. मग सगळेजण हॉटेलमध्ये गेल्यावरती सईला सुद्धा घेऊन जातात. त्यावेळेला मुक्ता म्हणते काय झालं, म्हणजे लग्नाच्या दिवशी रात्री पहिल्यांदा हॉटेलमध्ये तुम्हाला जसं झालं तसं झालंय का? यावरती सागर म्हणतो हो. मग त्याच गोळ्या तुम्ही केमिस्टमधून घेऊन याल का? असं म्हणत तो मुक्ताला मुद्दाम केमिस्टच्या दुकानात पाठवतो. मुक्ता सांगते ठीक आहे, मी त्या गोळ्या घेऊन येते. मग मुक्ता ज्या वेळेला गोळ्या आणण्यासाठी बाहेर जाते, इकडे सागरने छानपैकी तयारी करून ठेवलेली असते. सागरने मस्त डेकोरेशन केलेलं असतं, लाईट्स, बलून, कॅन्डल आणि फुलं या सगळ्यांचं डेकोरेशन करून ठेवलेलं असतं. आणि मग मात्र मुक्ता घरी येते. मुक्ता औषध घेऊन घरी येते आणि समोरचं सगळं दृश्य पाहून ती भारावून जाते. मग मागून सागर येतो. सागर मुक्ताला रेड रोज देतो आणि आता I love you म्हणतो. सागर आणि मुक्ताच्या लग्नाला जवळजवळ दोन तीन महिने झालेले असतात, पण आत्ता सागरने मुक्ताला प्रपोज केल्यामुळे आता मुक्ताला मात्र या सगळ्याचा खूप आनंद होतो. दोघंजणं छानपैकी डान्स करत असतात. डान्स करता करता मुक्ताचा पाय बलूनवरती पडतो आणि मुक्ता खाली पडते आणि सागर पण तिकडेच पडतो. आणि हे सगळं दृश्य बघायला नेमके सगळे घरातले नुकतेच डिनरवरून परत आलेले असतात. म्हणजे सागर डिनरला का नाही आला, त्याने हे सगळं का नाटक केलं होतं, हे सगळं घरच्यांच्या समोर येतं आणि सागरच्या मागे मात्र मुक्ता लपते. या ऑड सिच्युएशनमध्ये मुक्ताला खूप ऑकवर्ड वाटतं. घरचे सगळे पाहतायत आणि आता आपण या पोझिशनला होत याचं तिला ऑकवर्ड वाटतं. ती उठते आणि सागरच्या मागे लपते. सगळे घरचे दोघांकडे अगदी टोकारून पाहत असतात. सागर आणि मुक्ताचा संसाराचा आता सुखी संसाराची सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे इथून मालिका पाहायला फारच रंजक होणार आहे.